सर्वांना जय मल्हार. आजचा हा लाईव्ह येण्याचा जो प्रोग्रॅम आहे तो धनगर समाजासाठी, धनगर जमातीसाठी, सामाजिक राजकीय माझ्या तळागाळातल्या बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आजचा हा लाईव्ह सेशन हा आपला पूर्ण शंभर टक्के सामाजिक आणि अराजकीय असेल. त्यामध्ये फक्त आपण धनगर समाजाचे राजकीय वाटचाल आणि धनगर समाज आणि धनगर समाजाचे आरक्षण यावरती आपण दोन टप्प्यामध्ये चर्चा करणार आहोत. धनगर समाजाची राजकीय वाटचाल आणि धनगर समाजाचे राजकीय आरक्षण, आपण राजकीय आरक्षण यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये चर्चा करूया. खऱ्या अर्थानं आज लाईव्ह येण्याचं कारण मला महाराष्ट्रातून काही समाज बांधवांचे फोन आले की सर, तुम्ही सध्या जी स्थिती चालू आहे त्याच्यावरती मार्गदर्शन करा आणि तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून आमचं प्रबोधन करा. माझ्या चार पाच बांधवांचे मला फोन आले आणि मग खऱ्या अर्थानं आपण धनगर समाजाचा इतिहास हा अशोक सम्राटापासून, चंद्रगुप्त मौर्यापासून ते आपलं होळकरशाही हा पूर्णपणे माझे काही बांधव वाचण्याचा प्रयत्न करतात, काही बांधव आपल्या कार्यक्रमाच्या व्याख्यानाच्या मालेतून, भाषणातून हे हा इतिहास ऐकण्याचा आणि विविध या व्हिडिओच्या उपकरणाच्या माध्यमातून तो इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु आज खूप महत्त्वाच्या विषयावरती मी समाजाला काही माहिती सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं आपण हा स्वतंत्रपूर्वकालीन हा इतिहास संपूर्ण पाहिला, परंतु या देशामध्ये जेव्हा राज्यघटना लागू झाली आणि राज्यघटनेच्या पूर्वी काही आपण राजे राज्यकारभारामध्ये होतो, त्यावेळेस आपलं स्थान, आपला होदा हा राजकीय आणि सगळ्या घडामोडीमध्ये वैचारिक विचाराचा होता आणि होळकरांना लक्षात घेतल्याशिवाय कुठलेही निर्णय प्रक्रिया देशातली राज्यातली होत नव्हती. परंतु मग स्वातंत्र्याच्या घटनेनंतर असं काय झालं की धनगर समाज राजकीय विस्थापित झाला. पहिला राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक संविधान दिलं, एक मत, एक व्यक्ती, एक मूल्य आणि सब समान तो देश महान, त्या पद्धतीनं संविधानाची वाटचाल चालू झाली आणि मग मतपेटीतून राजा जन्माला यायला लागला. परंतु तो मतपेटीचा खेळ हा आपल्याला फार उशिरा समजला. खऱ्या अर्थानं संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी O B C, S C, S T, minority या लोकांसाठी आरक्षण दिलं, त्याचा अभ्यास करून आता त्या विषयात खोलवर जात नाही, परंतु धनगर समाज हा सुद्धा खरा आदिवासी आहे हे सुद्धा मला प्रामुख्यानं सांगावं लागतं. का तर खऱ्या अर्थानं धनगर समाज हा संविधानामध्ये एस टीमध्ये असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या समाजाची अंमलबजावणी, या त्यांची लोकसंख्या पाहता इथल्या राजकीय राज्यकर्त्यांकडून त्याची अंमलबजावणी केली जात नाही. वेळोवेळी त्यांना आश्वासनं, गाजरं, समाजातल्या नेत्यांना विविध मार्गाने डायव्हर्ट करण्याच्या त्या राजकीय कला ते वापरत गेले. परंतु समाजाला आपला राजकीय बॅकग्राऊंड माहीत झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं एकोणीसशे बावन्नला जेव्हा निवडणुका पहिल्यांदा लागल्या त्या निवडणुकीमध्ये बॅरिस्टर टी के सनगे हे महाराष्ट्रातले पहिले बॅरिस्टर वकील, एक काँग्रेसच्या चिन्हावरती, ते कम्युनिस्ट विचाराचे होते पण काँग्रेसच्या चिन्हावरती निवडून आले आणि त्यांनी वारंवार सभागृहामध्ये मांडणी केली की आम्ही घटनेत आहोत, याची अंमलबजावणी करा, ते लागू करा, ते रुजू करा. परंतु एक व्यक्ती त्यावेळेस बातम्या, टेलिव्हिजन एवढं लोकांपर्यंत पोचत नव्हतं, सोशल मीडिया पोचत नव्हती. त्यानंतर सुद्धा दुसऱ्या टर्मला बॅरिस्टर टी के सनगे यांचं तिकीट कापलं, हे आवाज उठवतात, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे आणि मग त्यांना तिकीट दिलं नाही. परंतु दुसऱ्या सत्तावन्नच्या टर्मला ते अपक्ष उभा राहून सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून आले. परंतु त्यांचं पुढं एकोणसाठमध्ये स्लो पॉयझनच्या विषयाने काय झालं, आता तो अतिशय खोलातला विषय आहे. तेच पुढं बिके कोकरे वगैरे असे जे जे जो जो कोंबडा आरवायचा, लोकांना जागा करायचा, त्या कोंबड्याला कापण्याचं काम या राजकीय नेत्यांनी केलं. आणि त्यानंतर जी सत्तावन्नची दुसरी लोकसभा लागली त्या लोकसभेमध्ये धनगर समाजाचे पहिले खासदार बीड मतदारसंघातून रखमाजी गावडे हे तिथल्या काशीनाथ तात्याब काशीनाथ तात्याबा यांचा नऊ हजार मतांनी पराभव करून लोकसभेमध्ये पहिल्यांदा खासदार झाले. ते खासदार होण्याच्या आधी ते आंध्राचे आंध्रा विधानसभेचे आमदार होते. आणि एवढंच नव्हे तर रखमाजी गावडे यांनी मुक्तीसंग्रामामध्येही सहभाग घेतला होता. आणि एकोणीसशे बासष्ट नंतर जे चीनचं अतिक्रमण झालं त्या अतिक्रमणानंतर त्यांनीसुद्धा आपले जे वेतन भत्ते जे फंड आहे तो फंडसुद्धा ऐंशी हजार रुपये ते भत्ते आणि फंड पी एम फंडला जमा केले. आणि त्यांच्यानंतर त्यांच्याकडे जी काही जमीन होती ती सरकारच्या सिलिंग ॲक्टमध्ये ते इतर लोकांना वाटण्यात आली. हा धनगर समाजाचा इतिहास आहे. आणि मग रखमाजी गावडे यांनी त्यावेळेस ऐंशी हजार पी एम फंडला जमा केले असतील. शिंगरोबा धनगराचा इतिहास आहे. म्हणजे किंवा आता बाळूमामा असतील, आपण बापू बिरू, हे आपले समाजाचे संस्कार आहेत. म्हणजे पूर्वी तर अहिल्यादेवींचं तर ते विचारूच नका, त्यांनी तर संपूर्ण मानवजातीचा प्राण्याचा का जगाचा उद्धार करण्याचा आहे. परंतु मी त्या पूर्वकालात जात नाही, आपला विषय हा थोडा डायव्हर्ट होईल म्हणून. परंतु त्यानंतर असे अनेक लोकप्रतिनिधी आपल्याला लाभले. ते रखमाजी गावडे असतील, बॅरिस्टर टी के शेंडगे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट यमाजी सातपुते, गंगापूर विधानसभा आता जो आहे जो छत्रपती संभाजीनगर येथून हे पहिले आमदार झाले. ते सुद्धा यमाजी सातपुते सुद्धा ॲडव्होकेट होते, ते का त्या मतदारसंघातून आमदार झाले. त्यानंतर बंडू शिंगरे म्हणून ते कुठल्या निवडणुकीला किंवा काही का आले नाहीत पुढे, पण ते कोकणातले मुंबईमध्ये नेते होते आणि त्यांनी शिवसेना एक संघटना स्वतः स्थापन केली होती आणि ते प्रबोधनकार ठाकरे यांचे मित्र होते. आणि त्या संघटनेचं नाव हे जेव्हा बाळासाहेबां बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी संघटना काढायचं जेव्हा प्रबोधन ठाकरेंना सांगितलं तेव्हा बाळासाहेब ठाकरेंच्या संघटनेला हे प्रबोधनकार ठाकरेंनी या शिवसेनेचं नाव दिलं. त्यानंतर मग सत्तरच्या दशकामध्ये भाई गणपतराव देशमुख असतील, त्यानंतर ऐंशीच्या दशकामध्ये आनंदराव देवकते असतील, अण्णा डांगे असतील, राम वडकोते असतील, हरिभाऊ बदे असतील, अनिल गोटे, पारुताई वाघ एक महिला एकमेव आमदार जळगाव, नादो मनोहर माहुलकर, लेंगरे अण्णा, तुकाराम केशव शेंडगे, रामहरी रुपनवर सर, प्रकाश अण्णा शेंडगे, राम शिंदे, महादेव जानकर, दत्तामामा भरणे, नारायण आबा, उत्तमराव जानकर, बाबासाहेब देशमुख आणि आत्ताचे शेंडफळ आमदार हे गोपीचंद पडळकर. हा असा एवढा समाजाचा इतिहास आहे. आणि मग खऱ्या अर्थानं समाजाचा हा राजकीय इतिहास झाला. एवढ्या लोकप्रतिनिधींनी जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टर्म म्हणजे अठ्ठ्याहत्तर वेळा आपले सदस्य या सभागृहामध्ये गेले. त्यामध्ये भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी अकरा वेळा तिथं गेले. आता भरणे मामांची तिसरी टर्म आहे, नारायण आबांची दुसरी टर्म आहे. मग एवढं असताना आपण राजकीय विस्थापित का राहिलो, तर याच्या मागचा जर आपण सारांश बघितला तर जे राज्यकर्ते पूर्वीचे मराठा समाजातले आहेत यांचं सहकाराच्या माध्यमातून पंजोबा आजोबापासून आज नातूपर्यंत राजकारण चालत आलं. परंतु कुठेही आपल्या या बॅरिस्टर टी के शेंडगे असतील किंवा रखमाजी गावडेपासून आता ज्या मी सर्वांची नावं घेतली यांचे वारस कुठेही राजकारणात आपल्याला दिसत नाहीत. आणि सध्याची जी परिस्थिती आहे आत्ताची, मधला गॅप द्या सोडून, पण त्या पद्धतीनं अण्णासाहेब डांगे असतील किंवा भाई गणपतराव देशमुख असतील त्यांची काही मार्मिक, आता पडळकर साहेब, महादेव जानकर साहेब यांचा तर काय वारसाचा विषयच नाही. आणि मग आपण राजकारणात अजून पुढं एक नेता एक मतदारसंघ घडायला पंधरा ते वीस तीस वर्ष लागतात आणि मग ती एका टर्मवर आपण तिथं विगरून जातो. मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्वर्गीय बी के कोकरे नावाचं वादळ या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलनामध्ये यशवंत सेनेच्या माध्यमातून फलटण येथे धुळोबाच्या यात्रेमध्ये त्यांनी यशवंत सेनेचे सरसेनापती म्हणून शपथ घेतली. केमिकल इंजिनियर जे मुकेश अंबानीचे क्लासमेट होते, त्यांनी आपण शिकलो आहोत तर आपल्या या जमातीला त्याचा हक्क मिळवून दिला पाहिजे, जमात जागी केली पाहिजे, जमात भटकी आहे, शिक्षणापासून दूर आहे, तर या याच्यामध्ये या राजकीय नेत्यांनी बॅरिस्टर टी के शेंडगेपासून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी तिथे प्रयत्न केले, परंतु ते त्याचा इफेक्ट किंवा लाट जी जनसमुदायामध्ये जायला पाहिजे होती ती जात नव्हती. आणि मग खऱ्या अर्थानं हा आपला राजकीय सामाजिक टप्पा झाला, परंतु आता खऱ्या अर्थानं आपण दुसऱ्या टप्प्याकडे येतोय की धनगर समाजाचं आरक्षणाचं वावटळ हे खरं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून स्वर्गीय बी के कोकरे यांच्या सामाजिक एंट्री यशवंत सेनेपासून याची लाट महाराष्ट्रभर तयार झाली. आणि मग अठ्ठ्याऐंशी ते नव्वद या दोन वर्षामध्ये बी के कोकरेंनी राजदूतवरती महाराष्ट्र सगळा पिंजून काढला आणि समाजाची जनजागृती करण्याचं काम केलं. आणि मग नव्वदला बी के कोकरेंनी पंढरपूर येथे यशवंत सेनेचा खूप मोठा मेळावा घेतला आणि तो मेळावा पाहून शरद पवार हे त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या उच्चस्थानी होते आणि त्यांच्या लक्षात आलं की हा बी के कोकरे यांची चळवळ जर नाही थांबवली तर यांना कोणीही अडवू शकणार नाहीये. आणि परंतु मग ते जुन्या काळातलं तिथे काँग्रेसचा कार्यक्रम राजीव गांधींच्या उपस्थितीत होता, ते बी के कोकरेंना निमंत्रण देण्यात आलं. ते सगळा इतिहास सगळ्यांना माहीत आहे की तिथे बी के कोकरेंच्या अनुमतीशिवाय यशवंत सेना काँग्रेसमध्ये विलीन झाले असे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जाहीर केलं आणि तो वेगळा मेसेज गेला समाजामध्ये. आणि मग तिथून समाजाची चळवळ उलट्या दिशेने वाहू लागली. आणि मग त्यानंतर आदरणीय महादेवराव जानकरांच्या वादळाची एक तेही इंजिनियर या सामाजिक राजकारणामध्ये एंट्री झाली आणि त्यांनी यशवंत सेनेचा सरसेनापती म्हणून धुरा सांभाळली. आणि त्यानंतर त्यांनी नव्वद एक्क्याण्णवपासून त्यांचं राजकारण समाजका समाजकारण यशवंत सेनेच्या माध्यमातून चालू झालं. त्यानंतर आदरणीय जानकर साहेबांनी सुद्धा सत्त्याण्णवला दिल्लीला मोर्चा काढला होता धनगर एस टी आरक्षणासाठी. त्याच्या मला वाटतं त्या काशीराम वगैरे त्या आंदोलनाला उपस्थित होते काशीराम साहेब. आणि मग त्यानंतर समाजामध्ये जागृती हळूहळू होत गेली आंदोलनाचं आणि मग या जमातीला हळूहळू कळायला लागलं की अठ्ठ्याऐंशी दोन हजार सालापासून की आपली अंमलबजावणी होत नाही आहे. मग तेव्हापासून मेळावे होऊ लागले, तेव्हापासून निदर्शनं होऊ लागली. परंतु नव्वद ते दोन हजार चौदा किंवा दोन हजार दहापर्यंत गेले ही वीस वर्ष समाजाची गेली की समाजाची नेमकी मागणी काय? कोण म्हणतंय र चा ड करा, कोण म्हणतंय आम्हाला आरक्षण द्या, कोण म्हणतंय आमचं म्हणजे लागू करा.
परंतु गेल्या वीस वर्षापासून वेगवेगळ्या आंदोलनातून समाजाचं प्रबोधन झालं आणि दोन हजार चौदाला समाज एका मागणीवर ठाम झाला की आम्हाला आरक्षण नकोय, आम्हाला आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेलं आहे आणि त्याची फक्त अंमलबजावणी केली पाहिजे. आणि या एकमतावर समाज ठाम झाला आणि त्याच्यानंतर मग आंदोलनं आपण दोन हजार चौदाला पंढरपूर ते बारामती समाज ज्या ताकदीनं चालत गेला, तिथं नऊ दहा दिवस काय उपोषण झालं, तिथं जो शक्ती प्रदर्शन व्हायचं ते झालं. पण मला समाजाला एक आवर्जून सांगायचं आहे की समाजातले जे लोकप्रतिनिधी आहेत, एकदा ते आमदार खासदार किंवा संविधानिक पदावर गेले की त्यांच्याकडून तुम्हाला कुठलीही राजकीय मदत होईल ही अपेक्षा सोडून द्या. एकदा त्या कॅटेगरीत गेले की नवीन समाजात काम करणारे लोक आहेत ना, काय कारण ते नेते हे राजकीय पक्षाचे असतात, त्यांनी कितीही समाजाचं काय सांगितलं तर ते होऊ शकत नाहीत. आणि कुणी किती समाजाचं काम करतायत किंवा कोण ओरिजिनल आहे, समाजाचा त्याग किती आहे, कुणी किती मोठी स्टेज केली, कुणी किती मोठी आंदोलनं केली, तर एक लक्षात घ्या, बारामतीच्या आंदोलनामध्ये एवढा मोठं स्टेडियम गच भरलं होतं, सभा एवढ्या मोठ्या चालू होत्या, समाजाचे सगळे नेते स्टेजवर होते आणि आदरणीय महादेवराव जानकर हे त्या स्टेडियममध्ये येऊन आपल्या तरुण पोरांमध्ये बसले. आणि जेव्हा आम्ही त्यामध्ये होतो त्या जानकर साहेबांना पोरांचा एवढा वेढा पडला की जानकर साहेबांचा श्वास गुदमरायला लागला, जानकर साहेबांना खाली बसावं लागलं, तो कार्यक्रम बंद पडला. सगळ्या लोकांचं तिकडं जानकर साहेबांच्या घोळक्याकडे लक्ष गेलं आणि मग आयोजकांना स्टेजवरून विनंती विनंती करून जानकर साहेबांना स्टेजवरती बोलवलं आणि मग कार्यक्रम सुरळीत झाला. त्यामुळं मला समाज बांधवांना विनंती करायची आहे की काम करणाराचं मूल्यमापन होत असतंय. मी समाजासाठी लय करतो, हा तसला तो तसला, समाज समाजाच्या पद्धतीनं बघत असतो. परंतु हल्लीच्या आता सोशल मीडियाच्या युगामध्ये सत्य वास्तव समाजापुढं मांडणं खूप गरजेचं आहे. आणि मग आता त्यानंतर काय झालं की चौदाचा लढा झाला. चौदाच्या लढ्यानंतर भाजपचे का म्हणजे पहिले अटल बिहारी आलते पंढरपूरला, त्यांना ढोल घातला, त्यांनी शब्द दिला. त्यानंतर आता फडणवीस आले बारामतीला, त्यांनी सांगितलं. परत चौदाच्या लोकसभेला मोदी सोलापूरला आले, त्यांनी सांगितलं. आणि मग हे सांगत सांगत परत त्यानंतर समाजाचा लढा दोन हजार एकोणीसला गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर साहेब यांच्या माध्यमातून हा उभा राहिला. त्यांनी स्वतः लढा पूर्ण ताकदीनं शक्ती प्रदर्शन केलं, गो बॅक मोदी म्हणले, भाजपच्या विरोधात दंड ठोपटले.
पण भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की मी समाजाला आजही सांगतो, मी गोपीचंद पडळकरवरती टीका करत नाही, वास्तव मानतो, तुम्ही समजून घ्या की या महाराष्ट्रामध्ये समाज सर्वात जास्त फास्ट पेटवायची कोणात ताकद असेल तर ते गोपीचंद पडळकरामध्ये. आणि मग आणि ते गोपीचंद पडळकरांनी गो बॅक मोदी म्हणून भाजपच्या विरोधात दंड ठोपतून भारतीय जनता पार्टींना ते गोपीचंद पडळकराची स्वतःची सामाजिक ताकद काय हे त्यांनी दावून दिलं. आणि मग भारतीय जनता पार्टीनं गोपीचंद पडळकराचं नेतृत्व स्वीकारलं, त्यांना ते एम एल सी दिली, ते त्यांच्या पद्धतीनं राजकीय कन्वर्ट झाले. मग आता पडळकरांकडून समाजाने अपेक्षा करणं योग्य आहे का? परंतु आज जी परिस्थिती आहे ती पडळकर हे आत्ता वारंवार ते कन्वर्ट झालेत राजकीय, परंतु त्यांनी मा माझी आपल्या समाजाच्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही पूर्ण वेळ राजकारण करा, समाज तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही सामाजिक लढ्यामध्ये कुठेही बेदखल करू नका. कारण काय होतंय की परवाच्या गोपीचंद पडळकरांना आरेवाडीच्या मेळाव्यातून सांगावं लागलं की मी समाजासोबत आहे, सरकारचं ह्याचं भांडण लागण्यावाचून. परंतु आज परिस्थिती काय होते, तुमचे मुद्दे डायव्हर्ट केले जात आहेत. जे जालन्याला आंदोलन झालं, ज्या जालन्याला आंदोलन झालं, समाज एवढ्या ताकदीनं गोळा झाला आणि समाजाचं ठरलं सुद्धा की एका वेळी एकच राज्यात उपोषण करायचं आणि मग आपली इतर ठिकाणी डायव्हर्ट ताकद होऊन द्यायची नाही, एकाच ठिकाणी एफर्ट्स लावायचे, कुणी बसू देतो, एक उपोषण करणार एक निमित्त असतो, पण समाज समाजासाठी गोळा होतो आणि कुणी असू दे, दीपक भाऊ असतील किंवा ह्याच्या आधी काय आताच दीपक भाऊने केलं म्हणजे याच्या आधी मला वाटतं शे दोनशे लोकांनी उपोषणं केलेत, सगळ्यांचं योगदान आहे, कुणाचं नाकारता येत नाही. परंतु त्या आंदोलनामध्ये आजही आपण गेल्या तीस चाळीस वर्षापासून लढा लढत असताना सुद्धा आपण एवढं मोठं आंदोलन उभा करतो, कुठलीही त्याची पूर्वतयारी त्याला दिशा न देता, आणि ती सगळ्यात मोठं आंदोलन परत समाजाचं आंदोलन दहा वर्ष पाठीमागं गेलं. जो चोवीस तारखेला समाज ताकदीनं जालन्यामध्ये गोळा झाला त्याला दिशा देण्यात आलेली नाही, फक्त शक्ती प्रदर्शन झालं. तिथं समाज बांधवांची या सरकारच्या विरोधात जर अनेक भाषणं झाली असती तर त्याची तीव्रता सरकारपर्यंत पोहोचली असती. आणि दोन दिवसानंतर जे शिष्टमंडळ आलं आणि फडणवीसांबरोबर फोनवरती दीपक भाऊंनी चर्चा केली, तिथं आंदोलन बॅकला गेलं. त्याच वेळेस मी लाईव्ह घेऊन समाजाच्या हितासाठी हृदयावरती दगड ठेवून मी सांगितलं की तुमचं आंदोलन गुंडाळलं आणि दीपक भाऊ हे सरकारशी बोलायला कुठंतरी चुकीच्या पद्धतीने बोलले किंवा कमी पडले, त्यामध्ये तुमच्या आंदोलनाचा विषय संपलेला आहे आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन संपलं. आणि मग एवढा मोठा समाज गोळा झाला, त्याची दाहकता काय?
आणि मग काय होतं, तिकडं समाज उपोषण चालू आहे, सोळा दिवस दीपक भाऊनी उपोषण केलंय. इकडं पडळकरांचं जयंत पाटलांचं भांडण म्हणजे भारतीय जनता पार्टीचं शरद पवार गटाचं भांडण, पण ते भांडण कसं गोपीचंद पडळकर आहेत म्हणजे धनगर विरुद्ध जयंत पाटील असं भांडण दाखवण्याचं काम होतंय आणि मग विषय डायव्हर्ट होतात. यामध्ये आम्हाला त्या जयंत पाटलाच्या, पडळकरांच्या किंवा भाजपच्या शरद पवारांच्या गटाच्या वैयक्तिक भांडणामध्ये कुठलाही रस नाही. परंतु त्या दिवशी गोपीचंद पडळकरांनी सांगितलं की मी समाजासोबत आहे, माझी समाजाला विनंती आहे, जे गोपीचंद पडळकर स्वतः पंतप्रधानांना मुख्यमंत्र्याला तुमची फरशी पुसायला मला परवानगी द्या, मी तिथं फरशी पुसायला राहतो असा म्हणणारा माणूस समाजासाठी त्या लोकांशी भांडेल का, याचाही विचार करावा. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन कसे करावे. आता मग तुम्ही काय म्हणचाल, सर तुम्ही सांगा कसे आंदोलन करायचे सर्व. आणि माझे एक दोन तीन मी तुम्हाला मुद्दे सांगतो आणि थांबणार आहे, जास्त वेळ नाही बोलणार. पण यामध्ये खऱ्या अर्थानं काय मुद्दा की पहिल्यांदा समाजाला आरक्षण मिळणार तर शंभर टक्के मिळणार, ते घटनात्मक आहे, घटनेत आहे. मग तुमच्या आरक्षणाचा विषय काय आहे? मुद्दा क्रमांक एक, तुमच्या आरक्षणाचा विषय जो आहे तो राजकीय इच्छाशक्तीचा विषय आहे. आणि मग ती राजकीय शक्ती कधी जागृत होईल? ज्या वेळेस तुम्ही पंचवीस तीस टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के समाज ताकदीनं रस्त्यावर उतरत नाही, कुठल्याही राजकीय नेत्याच्या नेतृत्वामध्ये न उतरता सामाजिक आंदोलन म्हणून ते पेटवाल, त्यावेळेस तुम्हाला हे राजकीय नेते तुमचं आरक्षण देतील. आणि त्यामध्ये जो शिष्टमंडळ सरकारला भेटायचा हा जो हांडगा खेळ आहे तो पहिल्यांदा बंद केला पाहिजे. मला कुणावर त्या आधीच्या शिष्टमंडळावरून कुणावर काय बोलायचं नाही, तिथं सगळे एक ऐंशी टक्के राजकीय दलालच जातात. त्याला एक दिवस उपाशी बस म्हणलं तर नाही, पण तिथं बैठकीला सगळ्याच्या आधी फोटो काढायला सगळ्याच्या आधी, परंतु त्याला राजकीय नॉलेज, अभ्यास, बोलण्याचं, स्क्रिप्ट मांडण्याचं काय नसतंय, परंतु तिथं फोटो काढायला मग समाज काय तुमचा आहे का, तुम्हाला उक्त दिलंय का, हे ह्या पद्धती होतात. आणि म्हणून जोपर्यंत सरकार तुमच्याशी वन टू वन स्टेजवर किंवा तुमचं जिथं आंदोलन आहे, जिथं मागणी आहे तिथं येऊन तुमच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून आपण जेव्हा आपण सामाजिक राजकीय लढा लढत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या राजकीय लढ्याचा पण अभ्यास माहीत झाला पाहिजे. मग मला सांगा, एवढे चाळीस पन्नास आमदार आत्तापर्यंत झालेत, यातला एकही आमदार लोकसभेच्या तिकिटासाठी पात्र नाही का होत? हे दुर्दैव आहे ना तुमचं आमचं. नवीन लोकाला जाऊ द्या ना, देऊ द्या तिकीट, पण माजी आमदार राहिलेले आहेत, काही चालू आमदार आहेत, या लोकांना अठ्ठेचाळीस तिकिटापैकी एक तिकीट कुठला तीन चार पक्षातला तुमच्या समाजाच्या माणसाला लोकसभेचं तिकीट देऊ शकत नाही. हे समाजाचं दुर्दैव नाही का?
म्हणून माझी बांधवांना विनंती आहे की मी स्वापली आणि वैचारिक आहे, ज्या बांधवांना बुद्धी आहे अशा बांधवांनी हे विचार समाज बांधवापर्यंत पोहोचवावेत. कारण थांबायच्या आधी मी एकच सांगतोय की महात्मा फुले हे म्हणायचे की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. पण एक वेळेस अविद्या परवाडली, परंतु आत्ताच्या काळामध्ये जे अंधभक्त आणि फेक अकाउंटवाले आहेत अशा लोकांना पासून तुम्ही बाजूला राहिलं पाहिजे, त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, नाहीतर हे लोक तुमची सामाजिक चळवळ शंभर टक्के मोडून काढतील. त्यामुळं आपण आपलं सामाजिक प्रबोधन हे वैचारिक जपलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात आरक्षणाचा लढा नक्की पूर्ण ताकदीनं उभा केला पाहिजे. लढा लढत असताना टीमवर्क असलं पाहिजे. आंदोलनाचं दिशा देणारे, स्टेजचं बघणारे, आर्थिक खर्च बघणारे, कायदेशीर प्रक्रिया, नोटीस, अर्ज देणारे एक लीगल टीम असली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी सर्व आंदोलनामध्ये केल्या पाहिजेत. परंतु जालन्याच्या आंदोलनामध्ये आपण नक्की शंभर टक्के अपयशी ठरलो. जिथं जो माझा महाराष्ट्रातून बांधव आला त्याला दिशा देण्यात आपण कमी पडलो आणि मग एवढा मोठा ओघ, एवढा मोठा समाज गोळा होतो आणि तो पुन्हा एकदा माघारी जातो, हत्ती काहीच नाही लागल्यानंतर समाजामध्ये फार मोठं नैराश्य निर्माण होतं. आपण इतर आंदोलनाचीही दखल घेता किंवा इतर आंदोलनं पाहता ते पाहता आपण आंदोलन हे टीमवर्कने आणि कटिबद्ध सगळ्या वेगवेगळ्या अँगलने सर्व बाजूची तयारी करून आंदोलनं केली पाहिजेत एवढं समाजाला सांगतोय. आणि आपली राजकीय भूमी, आपली राजकीय पार्श्वभूमी नक्कीच आपल्याला माहीत असली पाहिजे आणि त्याच नंतर आपला सामाजिक आणि राजकीय लढा स्ट्रॉंग होऊ शकतो. एवढ्यासाठी आजचं हे लाईव्ह होतं. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून जय मल्हार, धन्यवाद, जय हिंद, जय मल्हार.